खरं म्हणायला गेलं तर ही निवडणूक कटर वॉटर आणि मीटरच्या निवडणुकीच्या व्यतिरिक्त ही निवडणूक आता आलेली आहे शिंदे साहेबांची आजची ही सकाळपासली चौथी सभा आहे अजून तीन सभा त्यांना करायची आहे आणि हे होत असताना महाराष्ट्राचा लाडका भाऊ आदरणीय शिंदे साहेब काल श्रीकांत शिंदे साहेब आले त्यांनी सांगितलं की म्हणले आत्या मला मत देजो मी तुला भाचा येईल शे म्हणे आठे मला मत देजो आई शपथ सांगतो सगळ्या महिलांनी सख्या भाच्याला प्रेम दावा अशा पद्धतीने टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं दुनिया काही म्हणेल पण तुमचा भाऊ हा जो शब्द तुम्ही कोरून ठेवला आहे महिलांच्या मनामध्ये हा कोई माईचा लाल हिसकवू शकत नाही किशोर आप्पाय किशोर आपा सांगत होते की सगळे येऊन मला घेरताय तू काही साधा कलाकार आहे भो तू काही साधा कलाकार नाही तू नुसता घाबराए गाभराए गाभराए घाबराय हे सगळे लोक भाड्याने आलेले नाही हे सगळे लोक शिवसेना आणि किशोर आपावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी आलेली आहे शिंदे साहेबांच्या वेळेसही असंच झालं होतं एकतीस खासदार त्यांचे आले सतरा खासदार आपले आले त्यावेळेस अशी वल्गना झाली गेलं सरकार केलं गेलं सरकार आता सरकार येणार नाही तेव्हा साहेबांनी सांगितलं मी कॅबिनेटमध्ये होतो लाडकी बहीण योजना आणा काही लोक म्हणायचे कशी काय चालणार ही योजना लाडकी बहीण योजना आणली पंधराशे रुपये बहिलेला सुरू झाले फतवा निघाला की म्हणले आज जुमला आहे निवडणुकीचा जुमला आहे पण अजूनही बहिणींना पैसे मिळत आहे मोफत शिक्षण मुलींना आणलं एस टी मध्ये अर्ध तिकीट महिलांना दिलं पोलीस पाटलांना पगार वाढवला कोतवालांचा पगार वाढवला आशा वर्करांचा पगार वाढवला गटप्रवर्तकांचा पगार वाढवला सेविकेंचा पगार वाढवला एवढंच नाही ग्राम रोजगार माणसाला सुद्धा पगार वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथराव संभाजीराव शिंदे यांनी केलं आणि आज ही निवडणूक तसं म्हटलं साहेब ही छोटी नगरपालिका आहे वीस हजाराच्या आसपास मतदान असेल बेचाळीस बेचाळीस हजाराच्या आसपास मतदान असेल वीस हजार मतदान होईल वीस बावीस हजार किशोर आप्पा सगळे लटकले आहे त्यांच्याबरोबर विरोधक लटकले असतील पण याच्याबरोबर मतदार लटकले हिंदू बी लटकले मुसलमान बी लटकले सगळे लटकले हवा निघोलना भी गुजरना चाहते है अरे किनारो की देखिए समंदर कोगोलना चाहते है आणि मला खात्री आहे कोणी येऊ द्या इतरांसाठी सतराशे साठ आमच्यासाठी एकच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आशीर्वादाने दिघे साहेबांच्या आशीर्वादाने बडगाव नगरपालिका असू दे किंवा पाचोरा नगरपालिका असू दे या ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार आहे वाढदिवसाच्या सभेला साहेब मी यांच्या वाढदिवसाच्या सभेला होतो या भाऊनी डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं म्हणे महाराष्ट्रात म्हणे युतीनी आता मी मंत्री माझी झाली गोची पहिल्या वेळेस मी अडचणीत आलो नाही तर मी भाषणात जवळपास अडचणीत येत नाही कसून तरी मार्ग काढला एरंडोली केली पण यांनी पक्का निर्णय घेतला आणि त्याच्यावरून लय वादळ झालं किशोर आप्पा तसा पहिला पोलीस आहे पोलीस आहे सगळे खासकडके आहे डाकू कोण चोर कोण मालवाला कोण बरोबर आहे न रे डीबी वाला कोण बर डी एल सीबी वाला कोण त्यामुळे तुला सांगायची गरज नाही बाबा अंदर की बात आहे सब पब्लिक तुम्हारे साथ आहे जिथे गिरण्याचं पाणी झुळझुळ वाहत आहे ते गिरण्याचं पाणी पाजण्याची आपण शपथ घेतली आहे बंधारा बांधण्याची शपथ आपण घेतलेली आहे एवढंच नव्हे ओला दुष्काळ पडण्यानंतर सगळ्यात जास्त फिरणारा आमदार जळगाव जिल्ह्यामध्ये कोणी असेल तर तो, तो किशोर आप्पा पाटील होता हे सगळे विसरलेले नाही आहे सगळ्यात जास्त मदत या तालुक्याला जर कोणी मिळवून दिली असेल तर माननीय शिंदे साहेब किशोरप्पांनी मिळवून दिली आपण काम करणारे लोक का। किती बी येऊ हो द्या अरे तुम्ही किती बी करा हो हल्ला मजबूत आहे किशोर आपला सकता हे किल्ले भगवा फडकणार अरे काय तो आजपासनं नाहीये भडगाव नगरपालिका आजच शिवसेनेच्या ताब्यात येते का, का? राजेंद्र पाटील बसले तुम्ही नगराध्यक्ष होते ऐकि नाही आय लव्ह यू तर बोला ए किती नगरातल्या नाव सांगू मी इथं दुसरे कुठे ये उठ रे येवले तू बी होता ना रे वारी बाबा हा बी होता आणखी तिसरं कुठे ये तिकडे बसले तिसरे चौथे कुठे का रे चौथा हा अरे हे का आजच झालंय का चार खांदे आणि एक आगे हा बसला इकडं बरोबर पाच पांडव आहे भाई चार खांदे आणि एक आग्या हात मे चिल्लर आपई राम बोलो भाई राम न बजा दिनुष्यबाण जादा हात आत्म है धनुष्यबाण हा मर्यादा पुरुषोत्तम रामाचा बाण आहे हा कुंती पुत्र अर्जुनाचा बाण आहे या बाणानं राक्षसांचा वध केला आहे जो विकास करणार नाही त्या विकास न करणाऱ्यांचा वध करण्यासाठी हे धनुष्यबाण बाळासाहेबांनी आपल्या हातात घेतलंय त्यामुळे लाडक्या बहिणी हुशार आहे खचा खच मत आपल्याला देतील त्यांची हवा आहे पहिले हे नवऱ्याकडे पैसे मागेत आता नवरा यांच्याकडे पैसे मागत गाडी उलटी झाली आहे रुबाब वाढलाय आणि त्या भावाचा अपमान त्या करतील कधीच नाही ते किशोर अप्पाला बघून मत करणार नाही त्या गुलाबराव पाटलाला बघून मत करणार नाही ते लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे बघून मत करायला शंभर टक्के करणार आहे त्यामुळे चिंता करू नका नो चिंता फ्रेश राहायचं माणसाने असं उदास नाही राहायचं फ्रेश येऊ द्या लक्ष्मी किती बी पाडू त्या काल वेगळे वेगळे अर्थ निघाले लक्ष्मी बोललो मी आता लक्ष्मी म्हणजे काय नोटा होता काय टी व्ही वाले दाखवता गुलाबराव पाटील लक्ष्मी बोल लक्ष्मी माझी माय बहीण पण असती तुम्हाला माहित नाही का माझ्या बाळांनो तुम्ही असं काहीतरी नका दाखवा माझं आणि माझं दाखवल्याशिवाय तुमचं टी आर पी पण वाढत नाही मूळ काय दाखवायचं कसं दाखवायचं याचाही विचार केला पाहिजे आम्ही टपरीवाले लोक आहोत आम्ही रोडवाले लोक आहोत आमचा बाप सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नव्हता आम्ही भगव्या झेंड्या करता शिवसेना पक्षा करता बाळासाहेबांच्या विचारा करता उठाव करून मूळ व्याख्येकडे जाणारे लोक वेळात वीर मिळले वेड़ात वीर वेड़ा पळाले सात तसे आम्ही चाळीस होते चाळीस विचार केला नाही मंत्रिपदाचा मंत्रीपदाला ना लात मारली काय साडी काय डोंगर सगळं केला आणि अडीच वर्ष आमचे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री राहिले रात्री ईर्षेवाडीचं वादळ येत आहे वादळामध्ये कलेक्टर त्यांना सांगताय की तुम्ही वरती जाऊ नका पण हा माणूस धुंदीतला माणूस दिगे साहेबांचा शिष्य असलेला माणूस दोन वाजता डोंगरावर चढला आणि दोन वाजता डोंगरावर चढून आदिवासी माणसाला भेटायला गेला असा लाडका मुख्यमंत्री माझ्या आयुष्यात मी पाहिला नाही मी माझ्या माझ्या कुलदैवतेला विनंती करतो आज माझ्या कुलदैवतेला नमन करतो की या माणसाचं आयुष्य हे शंभर टक्के वाढणार आयुष्य आहे पण पुढच्या काळामध्ये मी जादूगार नाही संत नाही म्हणत नाही शब्दाला टिकणारा हा माणूस आहे लाडकी बहीण आली नसती तर आज काय झालं असत बोलणार नाही कारण की साहेब म्हणतील तुला पाच मिनिटं सांगितलं बेटा तू जास्त बोलतोय पण मी जास्त न बोलता तुम्हाला सगळ्यांना सांगतो आता पार्ट्या सुरू आहे खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन तुम्ही दोन तारखेला खटाखट धनुष्यबाणाला मतदान करा समोरच्यांचा सत्यानाश करा